एक सांगू इच्छितो अण्णा की माझ्या तळमळीचा प्रश्न, माझ्या वाहतूकदारांचा प्रश्न हा फक्त एक तळमळीचा प्रश्न आहे. अत्यंत हाल लोकांची झाली. ते 10 कायदे तुम्ही आणलेत, असा हा एक कायदा या लेकराचा ऐकावा आणि तुम्ही एक शब्द शासन दरबारी पोचवावा.
महाराष्ट्रात राज्य ट्रक, टेम्पो, टँकर आणि बस वाहतूक संघाचा राज्यस्तरीय महामेळावा रविवारी राळेगणसिद्धी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या महामेळाव्याचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण डॉक्टर अण्णा हजारे यांनी भूषवले होते. कायदेतज्ज्ञ प्रसाद लकेश्री व सुरेंद्र लोखंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. महामेळाव्याला राज्यभरातून विविध जिल्ह्यातील ट्रक, टेम्पो, टँकर व बस वाहतूकदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र सकपाळ, सरचिटणीस भगवान महाराज आव्हाड, उपाध्यक्ष शंकरराव चिंचकर दादा, उपाध्यक्ष बाबासाहेब सानप, उपाध्यक्ष बस विभाग संजय झुरळे, सचिव प्रकाश माने, सचिव संभाजी पाटील, बटेसिंग राजपूत आदींसह अनेक पदाधिकारी मंचावर उपस्थित होते. अण्णा हजारे यांनी मेळाव्यात वाहतूकदारांच्या समस्या व अडचणी यांविषयी सविस्तर संवाद साधला. सध्याच्या व्यवस्थेमध्ये वाहतूकदारांना भेडसावणाऱ्या प्रश्नांबाबत त्यांनी सखोल माहिती घेतली. अण्णांनी सांगितले की वाहतूकदार समाज हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा कणा आहे. त्यांच्या समस्या आणि अडचणी दूर होणं गरजेचं आहे. मी या संदर्भात प्रयत्नशील राहील. त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना संघटितपणे काम करण्याचे आणि आपल्या हक्कासाठी आवाज उठवण्याचे आवाहन केले. या महामेळाव्यात वाहतूकदारांच्या विविध मागण्यांवर चर्चा करण्यात आली. तसेच त्यामध्ये इंधन दरवाढ, टोलमाफी, अनावश्यक पोलीस दंडात्मक कारवाई, विमा दरवाढ यांसारख्या ज्वलंत प्रश्नांचा समावेश होता. महासंघाने या सर्व मागण्यांचे निवेदन लवकरच शासनाकडे देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. हा महामेळावा वाहतूकदारांच्या संघटन बळाचे प्रतीक ठरला असून भविष्यात वाहतूकदारांचे हक्क आणि न्याय मिळवण्यासाठी ही चळवळ अधिक सशक्त होईल असा विश्वास सर्व पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
माझ्या रूममध्ये ते आमदार असताना यायचे आणि खुर्चीत बसायचे समोर. आजही शब्द मोडत नाही. तुमच्या ज्या समस्या आहेत, आणखी ह्या 3 आठवड्या किंवा 1 महिन्याच्या आतमध्ये ते भेटायला येणार आहेत. ते आल्यानंतर तुमच्या समस्यांचं सगळं निरीक्षण माझ्यासमोर द्या. मी त्यांच्या कानावर घालतो. नुसतं कानावर घालतो नाही, हे केलंच पाहिजे असं सांगतो.
एवढं काम मी करेन. ते माझा शब्द मोडत नाहीत अजून, कारण मी काही मागितलं नाही त्यांना. आज आयुष्यात काही मागितलं नाही, फक्त सेवा, जनतेची सेवा, समाजाची सेवा, देशाची सेवा, सेवा करत राहायचं. तर या निमित्तानं त्यांचा माझा संबंध जवळच आला आणि योगायोगाने आता एक 3 आठवडे किंवा एक महिन्याच्या आतमध्ये ते आमच्या एका कार्यक्रमाला येणार आहे. म्हणून ते आले की मग तुमची समस्या जी आहे ते मी त्यांच्या कानावर घालेन आणि एक समस्या दूर झाली पाहिजे असं त्यांना सांगेन. धन्यवाद.
त्याचा मीपणा गेला, त्याचा अहंकार गेला, तर अण्णा देव झाले आपल्यासाठी. जर मूर्तीतला देव पाहण्यापेक्षा आता आपल्याला मनुष्यातला देव पाहण्याचा योग आज ह्या ठिकाणी आपल्याला मिळाला. अण्णाच्या रूपाने आपला पांडुरंग ह्या ठिकाणी मिळाला. मी अण्णांना एक सांगू इच्छितो अण्णा, की माझ्या तळमळीचा प्रश्न, माझ्या वाहतूकदारांचा प्रश्न हा फक्त एक तळमळीचा प्रश्न आहे. अत्यंत हाल लोकांची झाली. ते 10 कायदे तुम्ही आणलेत, असा हा एक कायदा या लेकराचा ऐकावा आणि तुम्ही एक शब्द शासन दरबारी पोचवावा. या वाहतूकदारांचा हा प्रश्न, बाबा हा ई चलन मारलेला आहे, हा ई चलनाचा मुद्दा तुम्ही ई चलन घालू नका, पण जी दंडात्मक कारवाई आहे, जे काही दंड आकारले जात आहेत ते कमी करण्यात यावे. 5,000 रुपयाचा दंड, 10,000 रुपयाचा दंड, 15,000 रुपयाचा दंड. अण्णा 100 किलो वजन जरी गाडीत असलं तो 24,000 रुपये दंड बसतो की नाही? हे खरं आहे का खोटं आहे? अण्णा हा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तुम्ही शासनापुढे एवढा प्रश्न जरी मांडला ना तर आमच्या या वाहतूकदाराचे कुटुंब सुखी होतील. महाराष्ट्रातील, हिंदुस्थानातील मी सांगेल, हा प्रश्न एकट्या महाराष्ट्राचा नव्हे तर पूर्ण हिंदुस्थानाचा प्रश्न आहे. आणि हिंदूंसाठी आपण उभं राहावं, हिंदुस्थानातील लेकरांसाठी मायबाप बनावं आणि आमच्या पाठीशी उभं राहून आपण एक आपल्या मुख्यमंत्र्याला सांगावं, दादा माझ्या लेकरांना जो त्रास होतोय तेवढा फक्त कमी कर. एवढं जरी आमचं झालं अण्णा तर पांडुरंगाने गाराणं ऐकलं मी ते म्हणेल, वाट पाहे उभा भेटीशी आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. तो भगवान परमात्मा विठेवर पांडुरंग वाट पाहतोय त्या भक्तांची, आणि आम्ही तुमच्या भेटीची वाट पाहत होतो आणि ती वेळ आज आली. अण्णा मी तुमच्याकडे या वाहतूकदारांसाठी एक भीक मागतोय. महागणित एक तुझं पती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा.
पांडुरंगापासून मागायचं नाहीये, मला माझ्याकरता मागायचं नाही, माझ्या वाहतूकदारांसाठी, यांचे कुटुंब सुखी व्हावं. आज यांच्या चेहऱ्यावरती हसू आहे, पण इथून निघाल्यानंतर ते रडणार आहे. खरं आहे की खोटं आहे?
आणि अभिमानानं सांगू इच्छितो, काल संध्याकाळी अण्णांशी मी एक 20 मिनिटं चर्चा केली. त्यानंतर त्याच्यामध्ये ज्याचा माल त्याचा हमाल जे आहे तो GR Fadnavis सरकार असताना 2016ला काढलाय, 6/9/2016 तो GR दाखवला अण्णांना. आणि GR काढला मग इम्प्लिमेंटेशन नाही झालं म्हणले, मग ते का करत नाही ते मी विचारतो म्हणून अण्णांनी कालच सांगितलंय. तर आत्ता अण्णांनी फक्त मुद्दे आपल्याला काय काय भेडसावत आहे ते कशाबद्दल आहे ते एका पेपरवरती द्या म्हणले आणि आपण त्या अनुषंगानं कारवाई करू, बरं का. तर हे मुद्दा मी सांगितलं की ज्याचा माल त्याचा हमाल हा भारतभर हा जो विषय आहे. खऱ्या अर्थानं मोटार ऍक्ट 1988, आता आमची कुठे गेले साहेब, मोटार ऍक्ट 1988 मध्ये कुठेही तरतूद नाही मोटर मालक ड्रायव्हर देणं. आणि माथाडी ऍक्ट आहे 1969, त्याच्यामध्ये कुठं ट्रक ड्रायव्हर मोटर मालक ट्रान्सपोर्टर वारणी हमाली देणे लागत नाही, तरी पण ही जबरदस्ती वसूल केली जाते, ती बंद झाली पाहिजे. त्यासाठी अण्णांनी काल शब्द दिलेला आहे आणि त्याप्रमाणे आता तुम्ही सगळ्यांनी ऐकलं. कसं आहे, अण्णांचं वय झाले, वरती चढता येत नाही, म्हणून आपण हा कार्यक्रम आज इथं घेतला आहे. आणि आता.